श्री गणेशायन महा नामधारक योग्याला म्हणाला महाराज श्री गुरु नृसिंह सरस्वतींचे चरित्र इतके श्रवणीय आहे की कि ते कितीही ऐकले तरी मनाचे समाधान होत नाही तरी कृपा करून पुढील कथा सांगा बिल्लवडीत काही काळ वास्तव्य करून श्री गुरु कृ कृष्णेच्या काठाकाठाने पद्मभ्रमण करीत कृष्णा वरुणा संगमावर गेले तेथून पुढे कृष्णा पंचगंगा संगमावर गेले शिवा भद्रा भोगावती कुंभी आणि सरस्वती याच त्या पंचगंगा होत्या हे संगमक्षेत्र दक्षिण वाराणसी म्हणून प्रख्यात आहे याचे महात्म्य प्रयाग आणि कुरुक्षेत्राहून जास्त मानतात येथे स्नान केल्याने सहा प्रकारच्या महापातकांचा नाश होतो येथे अमरेश्वराचे मंदिर असून त्याच्या दर्शनाने जीवाला अमरत्व प्राप्त होते येथे पवित्र औदुंब वृक्ष आहे येथे चौसष्ट योगिनी नित्यनिवास करते येथील संगम षटकुळात शुक्लतीर्थ पापविनाशी तीर्थ, पाप तीर्थ काम्यतीर्थ सिद्धवदतीर्थ प्रयागतीर्थ शक्तीर्थ अमरतीर्थ व कोटीतीर्थ अशी आठ तीर्थे आहेत कृष्णा वेणी व पंचगंगा मिळून एकूण सात नद्या आहेत त्यांच्या दर्शनाने सर्व मनकामना पूर्ण होतात त्यांच्या स्नान केल्याने अगणित पुण्य लाभ होतो या कृष्ण पंचगंगा संगमावर श्रीगुरु काही काळ गुप्त रूपाने राहिले त्यानंतर त्यांचे महात्म्य लोकात प्रकट झाले कसे ते सांगतो पंचगंगा संगमावर अमरपूर नावाचे गाव आहे श्री गुरु तेथे भिक्षा मागण्यासाठी जात असत त्या गावात एक वेदाभ्यासे गरीब ब्राह्मण राहत असे तो सुशील सात्विक कर्ममार्गाने नीट आचरण करणारा व आतिथ्यशील असा होता तो नित्य कोरडी भिक्षा मागून कुटुंबाचे पालन पोषण करायचा त्याची पत्नीही सुस्वभावी व पतिव्रता स्त्री होती त्या ब्राह्मणाच्या अंगणात एक घेवड्याचा बेल होता त्याला पुष्कळ शेंगा यायच्या एखाद्या दिवशी भिक्षा मिळाली नाही तर ती दोघे घेवड्याच्या शेंगांवरच गुजराण करायची एके दिवशी श्री गुरु भिक्षेसाठी त्या ब्राह्मणाच्या घरी गेले त्याने श्रीगुरूंना आदराने घरात नेले त्यांची भक्तिभावाने पूजा केली त्यांना भात व घेवड्याच्या शेंगाची भाजी असे भोजन दिले या सेवेने श्रीगुरु अतिशय प्रसन्न झाले त्यांनी त्या ब्राह्मणाला आता तुझे दारिद्र्य जाईल असा आशीर्वाद देऊन त्याचा निरोप घेतला संगमावर जाताना त्यांनी अंगणातील घेवडाचा वेल उपटून टाकला आणि निघून गेले श्रीगुरूंनी घेवड्याच्या वेलाचा उच्छेद केला म्हणून ब्राह्मणीला अतिशय दुःख झाले की नशिबाला दोष देत रडू लागली म्हणाली अरे रे काय हे दुर्दैव त्या यतीला आम्ही काय त्रास दिला म्हणून त्याने आमचे अन्न सोडून टाकले हे तिचे बोलणे ब्राह्मणाला रुचले नाही तो रागावून म्हणाला यतीश्वरांना दोष देऊ नकोस सर्व विश्व त्या महादेवाच्या अधीन आहे आपले प्रारब्ध जसे आहे तसेच सर्व घडत असते ते घडवून आणण्यासाठी तोच कोणाला तरी निमित्त करतो पूर्वजन्मी आपण जी काही बरी वाईट कर्मे केली असतात त्याचीच परिणती म्हणून या जन्मात सुखदुःख प्राप्त होत असतात जे पेरावे तेच उगवते मग त्यासाठी इतरांना दोष कशासाठी द्यायचा त्या, त्या यतीश्वरांनी आपल्याकडे भोजन केले हे आपले सद्भाग्य त्यांनी आपल्याला दारिद्र्यमुक्तीचा आशीर्वाद दिला असे असताना तो त्यांच्याबद्दल अनुचित बोलणे योग्य नाही त्यानंतर ब्राह्मणाने तो सर्व बल एकत्र करून नदीच्या पात्रात टाकला त्या वेलाचे मूळ खूप खोरवल गेले होते ते तरी कशाला ठेवायचे म्हणून तो जमीन खणू लागला त्याने वेलाचे मूळ उपटून काढले तेव्हा त्याखाली एक कुंभ सापडला त्याने तो घरात नेला त्याच्या तोंडावरची वेळणी सोडली तर काय आश्चर्य त्यात भरपूर द्रव्य भरलेले होते ब्राह्मण व ब्राह्मणीच्या आनंदाला पारावार उरला नाही श्रीगुरु आमच्यावर प्रसन्न झाले त्यांनी आमचे दैन्य दैन्य घालविले ते ईश्वर अवतार आहेत असे म्हणून ती दोघे यतीश्वरांचा जय जयकार करू लागली त्यानंतर ते दाम्पत्य संगमावर गेले त्यांनी श्रीगुरूंना कृतज्ञतेने वंदन केले त्यांची पूजा केली व घडलेला सर्व प्रकार सांगितला तेव्हा श्रीगुरू म्हणाले या घटनेची कोठेही वाच्यता करू नका जर बोललात तर आलेली लक्ष्मी निघून जाईल माझ्याबद्दलही काही सांगू नका तुमच्या वंशात लक्ष्मी नांदेल ते ऐकून ते दाम्पत्य धन्य झाले श्रीगुरूंचा निरोप घेऊन घरी परतले नामधारका ज्याच्यावर गुरुकृपा होते त्याच्या घरी दैन्य राहतच नाही म्हणून ज्याचे दैव चांगले नाही त्याने श्रीगुरूंना शरण जाऊन त्यांची भक्ती करावी गुरुकृपेने इहपरलोकी सौख्य प्राप्त होते भक्ताचे कल्याण होते